घटनास्थळी फायर ब्रिगेडचे आहे ते त्या ठिकाणी आलेले आहे. आता साधी आग असल्यामुळे या ठिकाणी पाण्याचा वापर जो आहे तो त्या ठिकाणी केलेला असतो. फायर ब्रिगेडची जी व्हॅन आहे याच्यामार्फत सगळ्या प्रकारची आग विझवण्यासाठी सर्व बाबी ज्या आहेत त्या ठिकाणी उपयोगी असतात. या पद्धतीने साधी आग विझवण्यासाठी पाण्याचा फवारा जो आहे तो त्या ठिकाणी घातलेला आहे. आग विझवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी फायर ब्रिगेडची व्हॅन त्या ठिकाणी करत आहे. पुन्हा एकदा आणि सुनील जखमींना नेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. या ठिकाणी जे ज्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाचं नागरिक संरक्षण दल आहे, महाराष्ट्र शासनाचं होमगार्ड आहे, महाराष्ट्राच्या गृह खात्याअंतर्गत येणारं पोलीस दल आहे, तसंच जिल्ह्याचे.
महाराष्ट्र शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या निर्देशानुसार आणि केंद्रीय गृह मंत्रालयाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार या मॉकड्रिलचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी चारला मॉकड्रिलला सुरुवात झाली. बॉम्बस्फोट आणि आगीसारख्या आपत्कालीन परिस्थितींचे वास्तववादी अनुकरण करण्यात आले. मॉकड्रिल दरम्यान नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतर, प्राथमिक उपचार आणि बचाव कार्यांची प्रात्यक्षिकं दाखविण्यात आली. सायरन, पब्लिक ॲड्रेस सिस्टीम, बचाव उपकरणांची चाचणी झाली. मुख्याधिकारी किरण देशमुख, निवासी नायब तहसीलदार राहुल मुळीक, पोलीस निरीक्षक समीर केदार, मंडळ अधिकारी विधाते, ग्राम महसूल अधिकारी सागर शिर्के, अग्निशमन दल, वैद्यकीय पथके, नागरिक संरक्षण दल, स्वयंसेवकांनी या मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला. मॉकड्रिलच्या माध्यमातून नागरिकांना आपत्तीच्या क्षणी घ्यावयाच्या जबाबदारी, खबरदारी, प्राथमिक उपाययोजना आणि अफवांपासून दूर राहण्याचं महत्त्व पटवून देण्यात आलं. प्रत्यक्ष आपत्तीची अनुभूती देणाऱ्या या मॉकड्रिलमुळे जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात उत्सुकता आणि जागरूकता निर्माण झाली.